गणित दिले बघा, धातूच्या तीन भरीव घनांना वितळून एक मोठा भरीव घन तयार करण्यात आला. तीन घनांच्या बाजूंची लांबी तीन सेंटीमीटर, चार सेंटीमीटर, पाच सेंटीमीटर असल्यास त्या तीन घनांच्या एकत्रित पृष्ठभागाचे क्षेत्रफळ व मोठ्या घनाच्या पृष्ठभागाचे क्षेत्रफळ यांचे गुणोत्तर किती असणार आहे असा प्रश्न दिलेला आहे. तर बघा, सर्वप्रथम काय काय दिलेलं आहे बघा, भरीव घन वितळला आहे, घन वितळला आहे, घनाचे घनफळ म्हणजे काय आहे, भरीव घन वितळला आहे. आता पहिले ट्रिक सांगतो तुम्हाला, नंतर ती ट्रिक एक्सप्लेन करतो. घना घन वितळला आहे म्हणजे तुम्हाला घनाचे घनफळ माहिती पाहिजे. जे काय असतं बाजूचा घन, घनाचे घनफळ म्हणजे बाजूचा घन, म्हणजे हे सगळे वितळले आणि एकच मोठा घन तयार झाला. तर बघा, तीनचा घन अधिक चारचा घन अधिक पाचचा घन, हे तिन्ही वितळून ज्यावेळेस मिक्स होतील तर ह्या यांची बेरीज एवढं घनफळ तयार होईल. मग याचं घन किती आहे सत्तावीस, याचं घनफळ आहे चौसष्ट आणि याचं घनफळ आहे एकशे पंचवीस. यांची बेरीज केली सत्तावीस प्लस चौसष्ट प्लस एकशे पंचवीस किती येणार आहे, सात आणि चार अकरा पाच सोळा, हातचा आला एक, आठ आणि दोन दहा आणि एक अकरा, हातचा आला एक आणि इथे आलं दोनशे सोळा. हे किती आलं दोनशे सोळा. आणि हे काय आहे, समोरच्याचं घनफळ आहे, समोरच्या म्हणजे जो मोठा घन तयार होईल त्याचं घनफळ आहे. मग त्याची बाजू किती होईल, तर त्याची बाजू ह्याचा घनमूळ होईल, त्याचा घनमूळ होईल. ठीक आहे, मग ह्या दोघांचा घनमूळ झाल्यानंतर इथे येईल ए आणि इथे येईल सहा. म्हणजे जो मोठा घन तयार होणार आहे तो कितीचा असणार आहे, त्याची बाजू असेल सहा. मग तुम्हाला काय विचारलेलं बघा, तीन घनांच्या एकत्रित पृष्ठभागाचे क्षेत्रफळ, मग एकूण पृष्ठफळ म्हणजे total surface area of cube जो आहे तो काय असतो, सिक्स ए वर्ग, सिक्स ए वर्ग, सहा बाजूचा वर्ग, सहा बाजू असतात त्या घनाला एकूण, आणि प्रत्येकाचं क्षेत्रफळ कसं असतं बघा, प्रत्येक जण एकमेकांचा चौरस असतो म्हणून हे आहे. मी कन्सेप्ट एक्सप्लेन करतो पण सध्या लक्षात ठेवा, सिक्स ए वर्ग. आता हे तीन जे आहे, तीन जर सहा तीनचा वर्ग अधिक यांची जर आपण काय केलं पृष्ठफळ एकत्र केलं, सहा चारचा वर्ग अधिक सहा गुणिला पाचचा वर्ग, छेदामध्ये आता घन काय काढायला सांगितलं, गुणोत्तर काढायला सांगितलं मोठ्याचं, सहा गुणिला सहाचा घन सॉरी वर्ग, कारण की क्षेत्रफळ आहे. मग ह्याच्यामधून सगळ्यांमधून सहा कॉमन येईल, तीनचा वर्ग किती नऊ, चारचा वर्ग किती सोळा आणि पाचचा वर्ग किती पंचवीस, छेदामध्ये किती आले सहा गुणिला सहाचा वर्ग, हा सहा सहा कटला, वरती किती राहतात बघा पंचवीस, नऊ सोळा पंचवीस, पंचवीस प्लस पंचवीस किती होतील पन्नास, छेदामध्ये किती आले सहा गुणिला सहा. मग इथे आता दोनने भाग देऊन पाहू, इथे किती येणार पंचवीस, छेदामध्ये तीन, सैंत्रिक अठरा म्हणजे पंचवीस छेदामध्ये अठरा, किती आलं ऑप्शन क्रमांक तीन हे तुमचं उत्तर आलेलं. आता बघा एकूण एक गोष्ट एक्सप्लेन करतो मी कन्सेप्टमध्ये, काय होतंय ते तर कन्सेप्ट कळायला पाहिजे. ठीक आहे, पहिले तर घन म्हणजे काय हे समजून घ्या. डायरेक्ट गणित सोडवण्याच्या आधी घन कन्सेप्ट समजलेला कधी बरा.
ठीक आहे, हा घन आहे. कोणताही एक बाजू घेतली, सॉरी कोणताही एक घन घेतला, घन ज्याला इंग्लिशमध्ये काय म्हणतो आपण, क्यूब असे म्हणतो, तर ह्याचं काय आहे, तर कुठलीही बाजू घ्या ती किती असणार आहे, समान असणार आहे. क्यूबचं एक लक्ष आहे की ही जर बाजू समान आहे तर ही पण बाजू एच असेल, ही पण बाजू किती असेल, एच असेल, तर ही पण बाजू एच असेल, ही पण लांबी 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 एच असेल, आतमधली लांबी एच असेल, ही पण लांबी एच असेल आणि ही पण लांबी एच असेल. म्हणजे सगळ्यांच्या बाजू कशा आहे, घनाच्या लांबी समान आहे. ठीक आहे, एक गोष्ट तर क्लिअर झाली. मग घनाचे घनफळ, volume of cuboid, volume sorry cuboid नाही क्यूब, या घनाचे घनफळ, घनाचे घनफळ काय असतं, घनाचे घनफळ. सर्वप्रथम घनाचे घनफळ काय आहे, बाजूचा घन, काय आहे, बाजूचा घन. म्हणून आपण काय लिहितो डायरेक्ट एचा घन, जे काय हे आहे ते. समजा हे तीन घन वितळले त्याने असे वेगवेगळ्या प्रकारचे, तर तुम्ही काय म्हणाल की ह्याचं घनफळ, तिन्हीचं घनफळ म्हणजे एक जर घन वितळला तर तो काय वितळणार आहे, त्याचं घनफळ देणार आहे आणि तीन घनफळ एकत्र करणार आहे, म्हणजे एचा घन म्हणजे लहानाचा घन किती आहे, तीनचा घन प्लस दुसरी आहे चारचा घन प्लस चौथी तिसरी आहे पाचचा घन. ह्या तिघांचे ज्यावेळेस घन वितळले जातील तर ह्याच्यामधून किती घनफळ बाहेर पडेल, तर ह्याच्यामधून पडेल सत्तावीस, ह्याच्यामधून पडेल चौसष्ट आणि ह्याच्यामधून पडेल एकशे पंचवीस. या तिघांची ज्यावेळेस घन एकत्रित केल्या जातील, या तिघांची ज्यावेळेस घन एकत्रित केल्या जातील त्यावेळेस तुम्हाला काय भेटणार आहे, एकूण दोनशे सोळा घनफळ चं काय भेटणार आहे, घन भेटणार आहे. काय दोनशे सोळा ज्याचा घन असेल तो घनफळ भेटणार आहे. मग आपल्याला माहिती आहे बाजूचा घन, बाजूचा घन म्हणजे ए जर बाजू असेल त्या घनाची, मोठ्या बाजूची, तर त्याचे घनफळ किती आले पाहिजे नेहमी, ह्या तिघांच्या घनांची बेरीज, घनफळांची बेरीज म्हणजे सत्तावीस प्लस चौसष्ट प्लस एकशे पंचवीस किती आले, दोनशे सोळा. मग याला दोन्ही साईडला जर घनफूळ घेतला आपण तर काय येणार आहे, इथे येईल याचा घनमूळ काढला तर याचा घनमूळ काढला तर किती येईल, सहा. किती येणार आहे. मग तुम्हाला एकतर कळालं की जे मोठा घन तयार केला आहे तिघांचा मिळून तो कितीचा बाजू आहे त्याची, त्याची बाजू आहे सहा. मग आता पृष्ठफळ लक्षात घ्या, पृष्ठफळ काय असतं म्हणजे काय, ह्याच्यामध्ये टोटल पृष्ठफळ म्हटलेलं आहे, म्हणजे ही जी पृष्ठ आहे एक बाजू, हे काय आहे एक प्रकारे, हा तुम्ही म्हणू शकता की हा चौरस आहे म्हणजे ए गुणिला आहे, पृष्ठफळ म्हणजे काय? क्षेत्रफळ एक प्रकारे. म्हणजे ह्याचं क्षेत्रफळ किती असणार आहे? तुम्ही काय म्हणाल की ए वर्ग असेल. मग असे किती पृष्ठ आहेत याला, असे किती पृष्ठ आहेत याला? एकूण तुम्ही म्हणाल की ही एक बाजू आहे, दुसरी एक बाजू आहे, तिसरी एक बाजू आहे. या तीन बाजू तर तुम्हाला दिसत आहे. मागे एक बाजू आहे चौथी, इकडे एक बाजू आहे पाचवी आणि खाली एक बाजू आहे सहा. म्हणजे एकूण सहा गुणीला बाजूचा वर्ग हे काय आहे तुमचं एकूण पृष्ठफळ. एकूण पृष्ठफळ म्हणतात याला, एकूण पृष्ठफळ किंवा इंग्लिशमध्ये total surface area. Total surface area इथे इंग्लिश दिलेलं आहे बघा, total surface area. What is the ratio of total surface area इथं लिहिलं आहे. ठीक आहे, टोटल सरफेस एरिया म्हणजे टोटल सरफेस किती आहे, किती बाजू आहेत किंवा किती पृष्ठ आहेत, तर एकूण सहा पृष्ठ आहे. प्रत्येक पृष्ठाचं क्षेत्रफळ किती आहे? बाजूचा वर्ग, कारण की हे चौरस आहे. ठीक आहे, मग आता तुम्हाला काय काढायचं आहे? असल्यास तीन घनांच्या एकत्रित पृष्ठभागाचे क्षेत्रफळ, एकत्रित तीन पृष्ठभागांचे क्षेत्रफळ एकत्रित म्हटलेलं आहे, म्हणून काय म्हणणार की तुम्ही सहा जो पहिला आहे तो आहे तीनचा वर्ग, एचा वर्ग प्लस सहा एकत्रित करत आहोत, सहा गुणिला चारचा वर्ग, कारण की बाजूचा वर्ग आहे आणि सहा प्रत्येकालाच बाजू आहे, प्लस सहा गुणिला पाचचा वर्ग. आता हे कशाच्या बरोबर असणार आहे त्याचा रेशो काढायचा आहे. मग तो कशा बरोबर असेल तर सहा गुणिला मोठी जो घन तयार झालेला आहे त्याचं बाजू सहाचा वर्ग. मग बघा किती येईल, ह्या सगळ्यांमधून सहा कॉमन घेतल्यानंतर तीनचा वर्ग नऊ, चारचा वर्ग सोळा, पाचचा वर्ग पंचवीस, छेदामध्ये सहा गुणिला सहाचा वर्ग, हा सहा सहा कटला, इथे किती येईल पन्नास. या सगळ्यांची बेरीज आत्ताच केली, सहाचा वर्ग म्हणजे छत्तीस, याला भाग दिल्यानंतर किती येणार आहे पंचवीस छेदामध्ये अठरा. ठीक आहे, कसंही उत्तर काढलं तरी उत्तर काय येणार आहे पंचवीस छेद अठराच. जर तुमचे कोणतेही गणिताचे प्रश्न असतील, मला पाठवायचे असतील तर आपला हा टेलिग्राम ग्रुपचा क्यू आर कोड आहे, यावरती तुम्ही तुमचे प्रश्न मला बिंदास पाठवू शकता. आपण नाममात्र फीस एकोणसाठ रुपयामध्ये इथे मंथली मेंबरशिप चालू केलेली आहे. त्या मंथली मेंबरशिपमध्ये कोणते कोणते व्हिडिओज आहेत ते बघण्यासाठी हा क्यू आर कोड स्कॅन करा. आपलं एक व्हॉट्सअप चॅनलसुद्धा आहे, त्याला क्यू आर कनेक्ट होण्यासाठी त्या राईट साईडचा क्यू आर कोड स्कॅन करू शकता. धन्यवाद.